आणि आता केसेस त्यांचं मी स्वागत केलेलं आहे मी मग म्हणालो की आंदोलनाच्या केसेस ज्या आहेत नसतील कारण शिवसैनिक मुळात अन्यायावर झगडणार आहे बाळासाहेबांनी मगाशी म्हटलं जे अन्याय झाला कोणी अंगावर आला की आम्ही शिंदेवर घेतो आणि त्यामुळे केसेस ज्यांनी घेतल्या त्यांचेही मी मनापासून अभिनंदन करतो त्यांनाही शुभेच्छा दिली आणि म्हणून खरं म्हणजे आज बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे पण बरेच लोक त्यांचा विचार तर आम्ही घेऊन पुढे चाललोय बाळासाहेबांचा विचार घेऊन आपण पुढं जातोय आणि म्हणूनच या महाराष्ट्राने आपल्याला स्वीकारलं महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं आणि अडीच वर्ष जे मुख्यमंत्री असताना आपण काम केलं त्याचा उल्लेख मी स्वतः करू इच्छित नाही परंतु एवढे मोठे निर्णय आपण घेतले लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या आज मीरा भाईंदर मध्ये दे देखील अनेक विकास प्रकल्प आपण आणले या ठिकाणी क्लस्टर योजना असेल त्याचबरोबर वर्सोवा बांद्रा वर्सोवा वर्सोवा ते भाईंदर भाईंदर ते विरार विरार ते डहाणू हा सगळ्यात मोठा सी लिंक आपण करतोय आणि अशा प्रकारचे अनेक प्रकल्प आज या ठिकाणी जुका प्रकल्पांविषयी बोलायला गेलं तर खूप वेळ कमी पडेल आणि म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये जे विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेले आणि ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या त्याच्या सगळ्यात महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मी आपल्याला सांगू इच्छितो तेव्हाही विरोध केला लोकांनी कोर्टात गेले इकडे गेले त्याच्यामध्ये बाधा आणण्याचा प्रयत्न केला थांबवण्याचा था प्रयत्न केला फोटा थोड़, घालण्याचा था प्रयत्न केला परंतु एकनाथ शिंदेने एका शब्द दिला की माघार नाही बाळासाहेब देखील म्हणायचे शब्द देताना दहा नाही शंभर वेळा विचार केला पण एकदा शब्द दिल्यानंतर पुन्हा माघार नाही हे बाळासाहेबांचेच शब्द आहेत आणि म्हणून एकदा मी तो एक कमिटमेंट करता नाही और एक बार कमिटमेंट करती तो फिर कुदकुदी नाही सुद्धा त्याचं तुम्हाला प्रत्यय महाराष्ट्राला अनुभव आलेला आहे कारण जे आपण बोलतो ते केलं पाहिजे जे होणार नाही ते आपण बोलायचं आणि म्हणून निवडणुकीमध्ये जे जे आपण बोललो ते सगळं केलं आणि माझ्या लाडक्या बहिणी बहिणींना हे सांगतो की काही लोक अफवा पसरवत आहेत लाडकी बहीण योजना बंद होणार पण मी सांगतो लाडकी बहिणी योजना कधीही बंद होणार नाही आणि जे जे आपण बोललोय ते करणार प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारा हा एकनाथ शिंदे नाही शेवटी बाळासाहेब आपल्या भाषणात देखील मगाशी म्हणाले मी देखील त्याचा कधी कधी उल्लेख करतो की कार्यकर्त्याने घरात नाही लोकांच्या दारात असावं कारण सेवा ही घरात बसून करता येत नाही लोकांच्या दारात जाऊन त्यांना मदत करणं पूर असो आपत्ती असो कोविड असो आपले शिवसैनिक सातत्याने लोकांना मदत करताना आपण पाय आता पूर परिस्थितीत देखील आपण दसरा मेळाव्याला त्यांना बोलवलं नाही त्याला आपण सांगितलं तुम्ही तिकडे थांबा आणि तिकडे लोकांची सेवा करा त्यांना मदत करा हे ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा बाळासाहेबांचाच मूलमंत्र आहे आणि म्हणून पद येतात पद जातात सत्ता येते सत्ता जाते पण नाव हो गेलं की पुन्हा येत नाही आणि म्हणून शिवसेनेच्या नावाला जपा असं बाळासाहेबांनी मगाशी त्या त्यांच्या भाषणात सांगितलं आणि तोच आपण मंत्र घेऊन पुढे चाललोय पण आता बरेच लोक बाळासाहेबांचं नाव घेऊन स्टँड घेतात बाळासाहेबांचा काही लोक का म्हणतात ब्रँड पण मी सांगतो एकच एकच ब्रँड आहे आणि ते नाव आहे बाळासाहेब ठाकरे <स्थाथ> बाकी जे काय आता झालं त्याच्यावर मी काय हात बोलू इच्छित नाही पण जे बोलत आहेत त्यांचा बँड या जनता महाराष्ट्रातली जनता नक्की आहे आणि त्यांना शेवटच्या स्टँडमध्ये नेऊन पोचवल्याशिवाय राहणार नाही हा देखील विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो पण हे कलादालन अतिशय उत्तम झालेलं आहे अतिशय उत्तम हे कलादालन झालेलं आहे आणि अशा प्रकारचं काम कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं अनेक कामं त्यांनी केलेली आहे अनेक कामं केली परंतु त्यातलं असं हे अद्वितीय स्मारक या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देत असताना त्यांचं अभिनंदन करतो परिवहन खात्याची जबाबदारी मी त्यांच्याकडे दिलेली आहे मला अपेक्षित असलेलं काम त्यांना मी सांगितलेलं आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये ही एस टी ही देखील लाईफ लाईन आहे गावा गावात एस टी जाते आणि म्हणून एस टीच्या मागण्या आहेत अडचणी आहेत त्या देखील सोडवण्याचं काम आपण करतो आहे नवीन नवीन त्याच्यामध्ये ज्या पद्धती आहेत व्यवस्था आहे टेक्नॉलॉजी आहेत त्या त्या आपण आणतो आहे आणि खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर आज आपण पॉट टॅक्सी देखील परिवहन विभागाच्या माध्यमातून मुंबईत बी केसी मध्ये ठाण्यात मीरा भाईंदर मध्ये देखील पॉट टॅक्सी करतोय म्हणजे ट्रॅफिक कमी करण्यासाठी ती टॅक्सी वरून जाणार पुढल्या महिन्यात भूमीपूजन हॉट टॅक्सी कधी तुम्ही जे जे काही नाही बघितलं ते ते तुम्हाला बघायला मिळतात मेट्रोची कामं बंद पाडली होती पण ती मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सुरू केली कारशेटचं काम बंद पाडलं हे चालू केलं अनेक विकास प्रकल्प पूर्वीच्या काळात बंद झाले पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे स्टेज स्थगिती हटवून टाकली कारण आपलं सरकार स्थगिती सरकारने आपलं सरकार प्रगती सरकार या राज्याची प्रगती आणि उन्नती या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी सर्व सर्व घटक ज्येष्ठांसाठी देखील इथं दालन केलंय मुलांसाठी दालन केलंय या ठिकाणी सगळे जे जे कोणी येतील ते मला वाटतं या ठिकाणी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या ज्या काही तेजस्वी भाषणामुळे इथून जाताना जाताना प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाहीत अशा ना ना प्रकारचे हे स्मारक आहे एमपीएससी साठी आपण देखील एम पी एस सी युपीएससी साठी आपण केंद्र उघडलंय आणि आनंद दिगे साहेबांनी चिंतामनराव देशमुख एमपीएससी आय एस प्रशिक्षण केंद्र उभं उभं केलं अनेक शेकडो हजारो आय एस अधिकारी झाले आणि मीरा भाईंदर मध्ये देखील अशा प्रकारचं केंद्र उघडल्यामुळे भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये दाखल होणारे अनेक इत अधिकारी इथून मीरा भाईंदरमधून देशाची सेवा करायला जातील हा देखील मोठा एक खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही मोठी अचिव्हमेंट आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन हे अतिशय स्मारक जे आहे कला दालन आहे इतर कला दालन आणि स्मारकापेक्षा वेगळं आहे इथं आल्यानंतर बाळासाहेबांचा इतिहास जो आहे तोही पाहायला मिळतोय खानके बिल्डिंग दादर मधले माणसं जुनी पाहायला मिळत आहे ती भांडताना दिसत आहे आणि बोलताना दिसत आहे खऱ्या अर्थाने मुंबई मुंबई बाळासाहेब म्हणाले मराठी माणसाला ताट मानेने जगता यावं म्हणून शिवसेना उभी केली आणि हिंदुत्वाचा व्यापक विचार घेऊन घेऊन बाळासाहेब संपूर्ण देशामध्ये शिवसेना हे नाव जगभर देशभर पसरवण्याचं काम बाळासाहेबांनी केलं गर्वसेकवून हिंदू ह्या नारा देण्याची हिंमत बाळासाहेबांनी दाखवली बाळासाहेबांनी दाखवली आणि म्हणून अशा प्रकारचं स्मरण जे बोलायचे ते सडे तोड बोलायचे त्यांनी जाहीर भाषणामध्ये माझ्या नावाचा उल्लेख अनेक वेळा केला ते आपण भाषणात बघता त्या शिडीमध्ये आनंद दिगे साहेबांच्या तालमीमध्ये त्यांच्या म्हशीद काम करण्याची संधी त्यांच्या कार्यपद्धतीवर आज त्यांच्या कार्यपद्धतीवर चालण्याचं आपण काम करतो आपल्याला अभिमान आहे आणि म्हणून आनंद दिघे साहेबांनी देखील हा संपूर्ण जिल्हा या जिल्ह्यामध्ये एकच जिल्हा नाही अनेक जिल्ह्यामध्ये त्यांनी शिवसेना वाढवण्याचं काम तेच आपण पुढे नेतोय बाळासाहेबांनी त्याच्यामध्ये म्हटलंय की एकनाथने आणखी त्याच्यामध्ये भर घातली मला अभिमान आहे मला सात अभिमान आहे की माझ्या सर्व सहकार्यांना सोबत घेऊन शिवसेना वाढवण्याचं काम करण्याची संधी मला मिळाली आणि या ठिकाणी शिवसेना बाळासाहेबांनी सांगितली माझी काँग्रेस होऊ देणार नाही माझं दुकान बंद करीन आणि जेव्हा हे घडलं तेव्हा बाळासाहेबांचा कडवट मावळा हा चा जागृत झाला आणि या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या धावणीला बांधलेली शिवसेना सोडवली धनुष्यबान सोडवला आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांचं राज्य आणलं आणि बाळासाहेबांचे विचार सगळीकडे आपण देशभरामध्ये दे पोचव याचा देखील अभिमान आणि म्हणून आज या ठिकाणी आणखी आपल्याला पुढचं पण तिथे थोडस पुढच्या भागात दाखवायला लागेल आणि म्हणून हे राज्य जे आहे हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्शावर चालतंय बाळासाहेबांच्या विचारांवर आपण पुढे चाललो याचा देखील अभिमान आहे आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे की आत्मविश्वास महत्वाचा आहे तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर जगाच्या पाठीवर कुठेही जा गा, तुम्हाला मरण नाही आत्मविश्वास आणि जिद्द ही यशाच्या पायऱ्या आहे आणि यशाचा मूल मंत्र आहे आणि म्हणून आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात संघर्ष येत असतात आणि माझ्या देखील आयुष्यामध्ये अनेक चढ उतार आले अनेक संघर्षाचे काळ आले अनेक संकट आली अनेक दुःख आली परंतु न डकमगता बाळासाहेबांचे आणि आनंदे साहेबांचे विचार आत्मसात करून हा तुमचा एकनाथ शिंदे शाखा प्रमुख बाळासाहेबांचे आशीर्वादे साहेबांची शिकवत मला आनंद आहे की अडीच वर्षाच्या का काळामध्ये मला एवढे निर्णय घेता आले एवढ्या ठाडसाने अनेक निर्णय आपण घेतले सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना न्याय देण्याचा आपण प्रयत्न केला या पुढेही प्रक्रिया परंपरा पुढे न्यायची आहे या महाराष्ट्राला एक समृद्ध महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे हा महाराष्ट्र सगळ्या क्षेत्रात नंबर एक आहे वर हो तो तसाच नंबर एक ठेवायचा आहे आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मोदीजी आपल्या या महाराष्ट्राला देखील भर भरून योगदान सहकार्य करत असतात डबल इंजिनच सरकार आपण या ठिकाणी चालवत होतो आणि म्हणून बिहारमध्ये देखील आपण पाहिलं की बिहारमध्ये देखील मी गेलो होतो प्रचाराला मी जिथे गेलो ते सगळे उमेदवार निवडून आले आणि ते भरपूर ज्या जाताहून लेके लेख्या आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपली शिवसेना आहे हे आपलं कुटुंब आहे आपला परिवार आहे आणि म्हणून या परिवारामध्ये इथं कुणी मालक नाही कुणी नोकर नाही ही कार्यकर्ते आपण आणि हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि म्हणून आपण या शिवसेनेमध्ये कार्यकर्त्याचा मान सन्मान वाढवणारा हा पक्ष आहे कार्यकर्त्याचा मान सन्मान वाढवणार शिवसैनिक हाच आपला बॅकबोन आहे कना आहे शिवसैनिक आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे या शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं कुठलं पद असेल मानाचं तर ते शिवसैनिक हे पद आहे असं बाळासाहेब सांगायचं तेच आपण करतो आहे आणि म्हणून बाळासाहेबांनी केलं ते मार्ग पुढे नेतो आहे त्यांचे विचार पुढे नेतो आहे अन्यायाविरुद्ध पेटाला बाळासाहेबांनी शिकवलं आणि म्हणून मी आठवण करून देतो मी एकदम सुरू झालो की मागे फिरत नाही मी जाताना देखील मला अनेक फोन आले कुठे चालला म्हणजे सरळ मार्ग आहे हायवे दिसतोय कुठे जातोय माहित नाही पण पुन्हा परत येणार नाही सरळ मार्गाने जाणार आणि सरळ मार्गाने तुमचा एकनाथ शिंदे असा लपून चपून गेला आणि तुमच्या इथूनच गेला इथं ते लपाश काम आपण नाही करत त्याला देखील काळी लागतं वाघाचं ते माझ्याकडे आहे आणि बाळासाहेबांनी लाखो करोडो शिवसैनिकांची फौज उभी केली त्याच्यातलाच एक कडवट मावळा हा तुमच्या समोर आज उभा आहे एकनाथ शिंदे असे कडवट मा आपण बाळासाहेबांनी हजारो लाखो तयार केले आणि प्रत्येक जण आपल्या परीने काम करतोय आपत्ती असेल मग बाळासाहेब बोलले बाळासाहेब इथे बोलले तुम्हाला भाषण ऐकायला मिळेल बाळासाहेब पुन्हा आपल्यात अवतरलेत आपल्याशी बोलताय हा भास तिथे नाही आपल्याला खरं वाटलंय हे जे आहे यामुळे पुन्हा आपल्याला प्रेरणा ऊर्जा मिळणार आहे आणि ते सांगतायत जिथे आपत्ती तिथे शिवसेना जिथे संकट तिथे शिवसेना हे धोरण घेऊन आपण पुढे जातो आणि म्हणून कोल्हापूरचा पूर सांगलीचा पूर एरशाळवाडीची दुर्घटना का केरळचा पूर उत्तराखंडचा पूर सगळे आपण गेलो पहिला माळ चिपळूणचा पूर पहिले राम मध्ये आपल्या लाडक्या बहिणीचं कुंकू पुसण्याचं पाप त्या आतंकवादी पाकिस्ताना केला त्याला तर धडा आपल्या लष्कराने शिकवला पण मी इथं थांबलो नाही पाच विमान घेऊन तुमचा एकनाथ शिंदे तिथे पोहोचला आणि महाराष्ट्रातल्या सर्व आणि <laughs> एअरपोर्टला प्रताप सरने यांच्या लक्झरी गाड्या एस टी एअर कंडिशन एस टी गाड्या उभ्या होत्या त्यांना घरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं ही शिवसेना आहे ही शिवसेना आणि म्हणून शिवसेना ज्या वेगाने पुढ आहे आज किती लोक आपल्या सोबत येतात किती इतर पक्षातले लोक शिवसेनेमध्ये काय येत आहेत का शिवसेना दिलेला शब्द पाळते शिवसेना एक परिवार म्हणून वागवते इथं नोकरासारखं कुणाला वागवत आहे बाळासाहेब आपल्या सहकार्यांना सवंगडी समजायचे पण काही लोक आपल्या सवंगड्यांना घर समजतात हे हे दुर्दैव आहे आणि आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की बाळासाहेब सतरा नोव्हेंबर ला आपल्या हातून गेले परंतु बाळासाहेब शरीराने आपल्यात नसले तरी सुद्धा त्यांचे विचार आपल्यामध्ये आहेत त्यांचा विचार आजही जिवंत आहेत आणि ते प्रेरणा आपल्याला देत राहतील ऊर्जा आपल्याला मिळत राहील आणि अशा प्रकारचे जे स्मारक आणि दालन झाली ते इथं जिवंत बाळासाहेब या ठिकाणी आपल्याशी बोलताना दिसतील आणि म्हणून याची आवश्यकता आणि म्हणून बाळासाहेबांच्या ज्वलंत हिंदुत्वाचे विचार जे आहेत हे अजरामच झालेले आहेत आणि म्हणून आज मी जास्त काय कोणावर राजकीय बोलू इच्छित नाही परंतु बाळासाहेबांचा आवाज आणि त्यांचे विचार ऐकताना मनामध्ये एक शरा शरीरावर खऱ्या अर्थाने रोमांच उभे राहिले एक आपल्याला दैवरून आल्यासारखं वाटलं प्रत्येकाला की बाळासाहेब पुन्हा अवतर बाळासाहेब आपल्याशी बोलताय हा अनुभव आणि हा भाग हा फा, फा, फार महत्वाचा आणि ज्यांनी ते केलेलं आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो कुलकर्णी कुलकर्णी मुग्धा हक्की जतीन जाधव या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आंबे तुमचं अभिनंदन करतो तुम्ही बाकी कामात पण हुशार आहे माणूस <laughs> अधिकारी त्याचं अभिनंदन करायला नको मला ते रस्त्यात तिकडे भेटले होते सांगितल्या सांगितल्या फटाफट आयुक्त अशा सगळ्यांनी ते केलं आणि म्हणून असे अधिकारी आपल्याला पाहिजेत आणि असे आमदार पण पाहिजेत की रस्त्यावर उतरून लोकांना मदत करणारे मंत्री झाले तरी सुद्धा या ठिकाणी परिस्थितीमध्ये मदतीचा हात द्यायला ते गेले होते कारण त्यांना माहित आहे त्यांच्या पक्षाचा प्रमुखच हा लोकांमधला सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा आहे घरात बसणार नाही तर लोकांच्या दारात लोकांच्या बांधावर जाणार आहे संवाद साधणार आहे इथं फेसबुक लाईव्ह चालत नाही फेस टू फेस आवश्यक आहे फेस टू फेस कोविड मध्ये देखील काम जे केलं आपण सगळ्यांना कोविड मध्ये कोविड मध्ये मदत करताना सेवा करताना आपल्याला सोडून दिले त्यांचा त्याग आपण कधी विसरता येणार आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की बाळासाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला महाराष्ट्र धर्म वाढवायचा आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न काय होत बाळासाहेब म्हणजे आपले श्वास बाळासाहेब म्हणजे आपलं प्रेम आणि त्यांचं काय होत रामाचा भगवा हिंदुत्वाचा भगवा ही शान बाळासाहेबांनी जपली हा स्वाभिमान बाळासाहेबांनी जपला तोच आपल्याला जपायचा आहे वाढवायचा आहे पुढे न्यायचा आहे आणि म्हणून विकास करत असताना या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये हे या ठिकाणी विकास करत असताना अशा प्रकारची दालनं ही देखील आवश्यक आहे आणि त प्रेरणा ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून बाळासाहेबांच्या सगळ्या आठवणी बाळासाहेबांच्या त्या काळचे फोटो हे सगळं संग्रहित करून या ठिकाणी लोकांना ते दाखवणार आहे त्याच्यामध्ये आणखी काय काय नवीन नवीन देखील आपल्याला करता येईल हे देखील आपण केलं पाहिजे साक्षात बाळासाहेब अवतरले अशा प्रकारच्या लोकांमध्ये मनामध्ये त्यांच्या भावना निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही आणि या सगळ्यामुळे डेव्हलपमेंट होते आहे रस्ते होतात क्लस्टर होईल पाणी योजना हो होतील आणखी काय काय होईल परंतु हे कला दालन जे आहे येणाऱ्या नव्या पिढीला प्रेरणादायी ठरल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये बाळासाहेब म्हणाले बघा की विचारांची कधी तडजोड करू नका विचारांची कधी प्रतार करू नका आणि म्हणून आम्ही विचारांची तडजोड न केली नाही सत्ता सोडून गेलो सत्तेवर पाणी सोडून गेलो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असलेलं सरकार आम्ही आणलं आणि लोकांनी ते स्वीकारलं शिवसेनेचे ऐंशी जागा लढलो आपण आणि साठ जागा जिंकलो एवढा मोठा हे बाळासाहेबांच्या आशीर्वाद आणि सर्वसामान्य लोकांचा आशीर्वाद आणि म्हणून नैसर्ग तोड ना का नैसर टोल नका स्थलांतरित करायचं आहे ट्रॅफिक आणि टोल नका लोकांचं जे खऱ्या अर्थाने गैरसोय दूर करण्याचं जे जे काही काम करायचं असेल जे जे काही निर्णय घ्यायचे असतील हा एकनाथ शिंदे ते निर्णय घेतल्याशिवाय थांबणार नाही आपल्याला माहिती आहे की आम्ही योजना भरपूर केल्या सगळं केलं सगळं केलं गाड्यांच्या ज्या काही रांगा लागायच्या लोक म्हणायचं आमच्यासाठी काय मग शेवटचा मास्टर स्ट्रोक तुमच्या एकनाथ शिंदेने मारला एंट्री सगळे टोल नाके आपण बंद केले गाड्या त्याच्यातून आपण सगळ्यांना सूट दिली कारण त्यांना पैसे भरायचा प्रॉब्लेम नव्हता रांगा लागायचा एवढा आणि तो त्रास होता आणि हा देखील त्यामुळे जे काय गैरसोय होते ती देखील आपण दूर करू पुन्हा एकदा मी आपल्याला एवढंच सांगतो की हे परिवार आहे आपला आणि बाळासाहेबांचे कला दालन इथं उभं राहिलेलं आहे आणि हे कला दालन आतापर्यंत प्रताप संगनाईक शेकडो हजारो कोटीची कामं केली असते माझ्याकडून भरपूर पैसे घेतले त्यांनी <laughs> पैसे घेतले ते विकास कामांसाठी पण त्या सगळ्यातलं नंबर एकच काम कुठलं असेल हे बाळासाहेबांचं स्मारक आणि म्हणून जय श्री राम बोलले जय श्री राम बोलायलाच पाहिजे कारण जो नाही राम का व नाही काम आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो बाळासाहेबांचं स्वप्न होत मध्ये राम मंदिर बांधायचं झालं प्रधानमंत्री मोदयाने पूर्ण केलं आणि मग अयोध्येत राम मंदिर आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो वंदन करतो धन्यवाद जय हिंद जय महाराज बाइक किधर लेना है जी हमारे पास मंडरेन से नावा मंगा छे अपन यात्री नीति त्यांचा एक सामूहिक सत्कार या ठिकाणी करण्यात येईल मी विनंती करतो सन्माननीय मुख्यमंत्री दीपक थांबे यांचा सत्कार सर्वप्रथम या ठिकाणी होईल सर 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 थांबे जी थांबे जी थांबे सर थांबे सर थांबे जाओ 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 सर इकडे सर इकडे इनको सर इनको सर यहीं

चेतन म्हाट्रे ज्युनियर इंजिनियर कला दिग्दर्शक नितीन कुलकर्णी या सर्व मंडळींनी फार मोठं योगदान दिलेलं आहे या योगदानामध्ये हे कलादला या ठिकाणी उत्तमरित्या उभं राहिलं सर्वांनी नामदार प्रतापजी सरनाई यांच्या संकल्पनेला मूर्त रूप देताना या सर्व महत्वाच्या मंडळींचे फार मुलाचे सहकार्याचे दाख लागलेले आहेत आणि तुम्हा सर्व शिवसैनिकांचा फार महत्वाचा पाठिंबा या ठिकाणी उभा राहिला आणि म्हणून हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं हे कला दलन या ठिकाणी आज या ठिकाणी लोकार्पणाची घोषणा सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केली सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस अर्थात बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षापर्यंत मोफतपणे सर्वसामान्य प्रत्येक नागरिकांसाठी त्याला झालं घर राहणार आहे सर्वांना तो प्रवेश या ठिकाणी पाहता येणार आहे एम पी एस सी यू पी एस सी जो साईड स्टडी सेंटर असो वेगवेगळ्या चित्राच्या चित्रांचा कला झाला किंवा त्या सोबतीनेच ही सर्व मंडळी असो मनपूर्वक आभार धन्यवाद या कार्यक्रमाला का उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार सगळ्यांनी जरा आरामात काही गडबड करू नये पत्रकार बंधूंनी थोडंसं सा, सा, सांभाळून सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत सर्व सन्माननीय पदाधिकारी शिवसेना मीरा महिंदरचे सर्व शिवसैनिक सर्वांचे मनपूर्वक आभार सर्व आजिबाची जी नगरसेवक नगरसेविका आपलेसुद्धा महत्वाचे मनपूर्वक आभार आणि आभारांच्या सोबतीने आजपासून हे कला दालन सर्वसामान्यांसाठी जिवंतपणे लोकार्पित झाले